नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या जून महिन्यातील निधी वितरणाच्या बाबतीत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चला तर मग व्हिडिओ पाहू.
बहिणींसाठी खुशखबर आहे. आदिती तटकरे, महिला व बाल विकास मंत्री यांनी आपल्या पोस्टद्वारे महिलांसाठी खुशखबर दिली आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. महायुती सरकारचा दृढनिश्चय, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री आझाद अजितदादा पवार यांच्या सातत्य मा पूर्ण मार्गदर्शन आणि महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची दमदार वाटचाल यापुढेही सुरूच राहणार आहे असा मला विश्वास आहे, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. बघा, एक बॅनरसुद्धा त्यांच्यासोबत त्यांनी दिला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिना सन्मान निधी, महि महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे, असं बॅनर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.